परळी वैजनाथ येथील वीट दिग्रस मध्ये उपलब्ध अत्यंत ठणक व मजबूत बांधकामास दर्जेदार व देखणी साईज तीन चार नऊ परळी वैजनाथ येथील सुप्रसिद्ध बांधकाम वीट दिग्रस येथे मिळण्याचे एकमेव ठिकाण आर्णी बायपास रोड, दिग्रस. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट तेवीस तीस त्र्याहत्तर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला दिग्रसच्या दाम्पत्यांचा सत्कार. मोहम्मद अतिक मोहम्मद इस्राईल व अंजुम परवीन मोहम्मद अतिक यांचा उमरखेड येथे सत्कार. उमरखेड येथे भारतीय जनता पक्षाच्या भव्य प्रवेश सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला भाजपाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. यावेळी भाजपा अल्पसंख्याक मोर्चा यवतमाळ पुसद जिल्हा अध्यक्ष मोहम्मद अतिक मोहम्मद इस्राईल आणि भाजपा महिला अल्पसंख्याक मोर्चा पुसद जिल्हा अध्यक्ष अंजुम परवीन मोहम्मद अतिक यांचा भव्य सत्कार करण्यात आला. भाजपाच्या सदस्य अभियानात मोलाच्या योगदानाबद्दल भाजपा सदस्यता अभियंता अभियानाअंतर्गत मोहम्मद अतिक आणि अंजुम परवीन यांनी प्रत्येकी एक हजार नवीन सदस्यांची भर घालण्याचा ऐतिहासिक उपक्रम राबवला. त्यांच्या अथक परिश्रमामुळे पक्ष संघटनेत मोठी चालना मिळाली असून त्यांच्या योगदानाची दखल घेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी विशेष सन्मान करून त्यांच्या कार्याचे कौतुक केले. या खास प्रसंगी मोहम्मद अतिक आणि अंजुम परवीन यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांना पहिला कदम असे उर्दूमध्ये कोरलेली एक सुंदर फोटो फ्रेम भेट दिली. ही भेट त्यांच्या सामाजिक कार्याच्या सुरुवातीचे प्रतीक म्हणून देण्यात आली, जे त्यांनी छत्रपती सेना या आपल्या पहिल्या बचत गटाच्या माध्यमातून सुरू केले होते. उल्लेखनीय उपस्थिती आणि ऐतिहासिक क्षणाच्या या भव्य सोहळ्याला आमदार किसन वानखडे, माजी आमदार नामदेव ससाने, आमदार संजय कुटे, महाराष्ट्र राज्याचे भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष इरफान कुंदन, भाजपाचे जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, जिल्हाध्यक्ष महादेव सुपारे, दिग्रसचे अरुण राठोड, पुसद जिल्ह्याचे अल्पसंख्याक मोर्चाचे सचिव प्रणित कांबळे तसेच अनेक वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. उमरखेडच्या भूमीवर घडलेल्या या ऐतिहासिक क्षणामुळे भाजपाच्या विस्ताराला आणि सामाजिक ऐक्याला नवी दिशा मिळाल्याचे जाणकारांचे मत आहे. अफजल खान, ऋषिकेश शिराजसह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.